नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचं उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक दोन, मी वंदना बोरसे पाटील, राजगुरुनगर, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मराठीच्या प्रेमात. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. माझ्या मराठीची काया, तिच्यावर विरामचिन्हांची माया, तिच्या डोक्यावर पदर ना पडे, मन मराठीच्या प्रेमात घडे. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. माझ्या मराठीची रूपे अनेक, कथा कविता कादंबरी नाटक, हातोडी छिन्नीचा मार तिलाही पडे, मग सुंदर पुस्तक कितीही घडे. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. माझ्या विचारांची मराठी, बोलण्या चालण्यात ही संस्कृती, माऊली तुकाराम शिवाजी महाराज बोले, यांचं चरित्र मला भुरळ घाले. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. माझा मराठीचा इतिहास, गर्जा जय जय महाराष्ट्र माझा, नवनवीन लेखनातून दिसे, मन माझ्या मराठीत हसे. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. मराठीची बहुमोल साहित्य संपदा तुम्ही आम्ही हो वाचा, तरच ती तिचं भविष्य घडेल, नाहीतर मन हे माझं रडेल. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. मन ना तळ्यात ना मळ्यात, मन मराठीच्या प्रेमात. धन्यवाद.